जळगावमध्ये अजब प्रकार समोर आलाय. महावितरणनं जानेवारीमध्ये वितरित केलेल्या वीज बिलांवरती अजूनही मुख्यमंत्री म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच फोटो छापलाय. mahayuti चं सरकार पुन्हा एकदा आलं असून मुख्यमंत्रीपदी devendra fadanvis आले असले तरी सुद्धा वीज बिलावरती मात्र उद्धव ठाकरेंना मान मिळाल्याचं दिसतंय. मक्तेदारानं शहरामध्ये तब्बल चार हजार वीज बिलं ही जुन्या कागदपत्र कागदांवरती छापली असल्याने हा सगळा प्रकार घडला. याबाबत आता चौकशी सुरू झाली असून मक्तेदाराला नोटीस बजावण्यात आली आहे. मक्तेदाराकडे जुना स्टॉक उपलब्ध असल्यामुळे चुकीनं छापला गेला असेल अशी प्रतिक्रिया मंत्री संजय सावकार यांनी दिली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सचिन गोसावी सध्या जळगावातून आपल्या सोबत आहे. सचिन, काय नेमका प्रकार आहे, काय आता याबद्दलची स्पष्टता देण्यात आली आहे?
निश्चितच गुरु, जर आपण बघितलं तर सरकार स्थापन होऊन आणि नवीन मुख्यमंत्र्यांनी शपथविधी होऊन तब्बल एक महिन्यापेक्षा अधिक काळ लोटला गेलेला आहे.
हम्म
तरी देखील जळगावमध्ये महावितरण विभागातर्फे जे ग्राहकांना लाईट बिल दिली जातात त्या लाईट बिलावर अजून देखील मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर त्यासोबतच जे महाविकास आघाडीतले जे मंत्री होते त्या मंत्र्यांचे फोटो असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकारामुळे आता राजकीय वातावरण हे चांगलंच तापलं असून महावितरण विभागातर्फे जे मक्तेदार होते त्यांना नोटीस बजावण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर जळगाव शहरामध्ये तब्बल चार हजार बिलं ही मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा फोटो असलेली वाटण्यात आलेली आहे. आपण आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री devendra fadanvis यांचा फोटो हवा होता, कारण जानेवारी महिन्यातली ही बिलं होती आणि सरकार स्थापन होऊन जवळपास एक महिन्यापेक्षा अधिक काळ उलटून गेलेला आहे.
हम्म
तरी देखील मक्तेदाराने जुना जो स्टॉक आहे, जुने जे प्रिंटेड बिला प्रिंटिंगसाठी जे मटेरियल त्याला देण्यात आलेलं होतं त्याच मटेरियलवर त्याने ही बिलं छापल्याचा हा प्रकार समोर आलेला आहे.
हम्म
याची गंभीर महा
बरोबर आहे. त्यामुळे याची गंभीर दखल घेतली गेली तेव्हा कशी कारवाई होते पाहायला लागेल. धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.